काय होतं गोंधळ हा?
काही गोंधळ नाहीये.
ऐका, ऐका, एक 2 मिनिटं ऐका.
येण्यात काय झाले?
ऐका.
असं आहे.
अधिकारीच आहे.
शुभम आहे, शुभम आहे.
अहो, मी सर्वसामान्य नागरिक म्हणून आलेले आहे. भांडून प्रॉब्लेम सॉल्व्ह तुम्हाला हा करून देण्याची, तुम्ही खाली बसा.
हा हक्क आहे, भांडायचं नाही. हे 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 कायदेशीर करत नाहीये बाबा. काही कोणी सांगायचं नाही, कायदेशीर नाहीये.
जर तुम्हाला ऍक्टचा रिस्पेक्ट करायचा नसेल तर हा, आम्ही तुम्हाला थोडं व्यवस्थित सांभाळून बोलतो.
कुंभमेळ्याची धांदल सुरू असताना नाशिकच्या तपोवनमध्ये साधुग्राम उभारण्यासाठी जवळपास 1800 झाडांची नियोजित कत्तल हा मुद्दा आता शहरात पर्यावरणाचा महत्त्वाचा प्रश्न बनलाय. हरकती दाखल, सुनावणी नियोजित, पण त्या सुनावणी दरम्यान वातावरण मात्र चांगलंच तापलेलं दिसलं. त्यामुळे नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीचा हा वाद स्थानिक प्रश्न राहिलाच नाहीये, तो थेट देशातील मोठ्या पर्यावरणीय चर्चांपर्यंत झेपावलाय. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवनाजवळ साधुग्राम उभारण्याचा प्रकल्प पुढे सरकत आहे. यासाठी परिसरातील मोठ्या प्रमाणावर झाडं तोडण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा प्रस्ताव प्रशासनासमोर आहे. यामुळे नाशिकमधील पर्यावरणप्रेमी, समाज संस्था आणि साधे नागरिकही मोठ्या संख्येनं आक्रमक झाले आहेत. झाडतोडीच्या घोषणेपासूनच अनेकांनी तिथं आंदोलन केली होती. आज सुनावणी ठरलेली असल्यानं सकाळपासूनच पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येनं महापालिकेत जमले. झाडांची कत्तल थांबवावी, पर्यायी जागा शोधावी, साधुग्रामचे स्वरूप बदलावे या विविध हरकतींवर आज निर्णय होणार होता. पण सुनावणी सुरू होण्याआधीच एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं. उच्चस्तरीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी गैरहजर असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. काहींनी घोषणाबाजी केली तर काहींनी सुनावणी प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. काही कार्यकर्त्यांनी तर चेतावणी देत सांगितलंय, या झाडांच्या फांद्यांनाही हात लावला तर संपूर्ण देशभरातून तरुण नाशिकमध्ये पोहोचतील, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत विरोधाची लाट उठेल.
नक्कीच. आता होतंय काय माहितीये का, प्रदूषणाचा मुद्दा इतका गाजतोय पूर्ण भारतभर. दिल्ली बघा, मुंबई बघा, श्वास घ्यायला पण जागा नाही. आजच एक आमच्या IT engineer मित्राने स्टेटमेंट दिलंय की मुंबई आणि दिल्ली हे शहर अक्षरशः न राहण्यापलीकडे झालंय. तुम्ही बँकरप्ट झाला तरी चालेल, हे शहर इमिडिएटली सोडा. इतकं इतकं प्रदूषण वाढतंय, काहीच आपल्याकडे नाही राहिलं. राहिलं आपण नाशिक. आता नाशिकचा तपोवनाचा मुद्दा, 1700 ते 1800 झाडे तुम्ही कापण्यात येत आहे. जर हे तुम्हाला हे करणार असेल आणि हे तुमच्याकडनं दुसरं अल्टरनेटिव्ह ऑप्शन तुमच्याकडे होणार नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरू. एकही झाडाची फांदी कापून दिली जाणार नाही. आम्ही नेपाळ करायला तयार आहे, नाही तर श्रीलंका व्हायला करायला तयार आहे. सगळे तरुणाई भाग अक्षरशः काश्मीर टू कन्याकुमारी एकत्र उतरू, पण एक फांदीला सुद्धा हात हात लावू देणार नाही, एवढं लक्षात घ्या. आता ते कसं करायचं, आम्ही कसं येऊ, आमचा परस्पर प्रश्न.
सुनावणीला सुरुवात झाल्यानंतरही वातावरण शांत झालं नाही. पर्यावरण प्रेमींच्या दोन गटांमध्येच वाद झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. माईक हिसकावणे, आरोप प्रत्यारोप, काही वेळ वातावरण तणावपूर्ण झालं. तरीही काही संवेदनशील कार्यकर्त्यांनी विषय मुद्देसूद पद्धतीने मांडला. कोणती झाडं, कोणत्या प्रजातीची, त्यांचं वय, त्यांची उपयोगिता यासंबंधी सर्व तपशील मांडत झाडतोड थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे.
सुनावणीची जी प्रक्रिया राबवली त्याच्यामध्ये अपेक्षित होतं की ज्यांनी पुढाकार घेऊन पर्यटन पर्यावरणवादी सर्व विरोध करतायत आणि अफवा पसरवतायत अशा म्हणणाऱ्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होत्या, त्या राहिलेल्या नाही. म्हणजे एका बाजूला आरोप करायचा आणि सुनावणीच्या वेळेस गैरहजर राहायचं मनपा प्रशासनाने, हे निषेधार्थ बाब आहे म्हणून आम्ही सुरुवातीला त्याच्या संदर्भातला आक्रोश केला. त्याचप्रमाणे आमची भूमिका होती की कुंभमेळा मंत्र्यांनी जे इथं विधान केलेलं होतं की आम्ही तोडणारच, पर्यायाने जागा सुचवावी, तर आजच्या सुनावणीतून आम्ही त्यांना जागा पण दिलेल्या आहेत आणि आम्ही नाशिकमध्ये अनेक जागा त्यांना सुचवलेल्या आहेत, त्याचा विचार त्यांनी केला पाहिजे. नाशिकचं तुम्ही जळगाव करू नका ही आमची नाशिककरांची आग्रही मागणी आहे, कारण नाशिकचं तापमान वाढतं आहे, जळगावची सारखी अवस्था नाशिककरांवरती वेळ येता कामा नये आणि म्हणून ती पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. जे कायदेशीर बाबी आहेत त्यांना जे झाडं तोडायचे त्याची परमिशन घेण्यासाठी त्यांनी राज्य आणि केंद्राकडे सुद्धा परवानगी मागितली पाहिजे होती, ती प्रक्रिया राबवलेली नाही. जे झाडं तोडणार आहेत ती संख्येच्या बाबत सुद्धा ते गोंधळ स्वतः घालतायत आणि पर्यावरणवाद्यांच्या नावावरती ते खपवलं जातंय आणि म्हणून ही सुनावणी ज्या पद्धतीने घेतलेली आहे, जे मुद्दे आलेले आहेत या मुद्द्यावरती खरोखर त्यांनी विचार जर केला, जे पर्याय सुचवलेले आहेत सर्वांनी आम्ही, त्याचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा. नाशिकची तपोभूमी वन हा शब्द रद्द होऊ नये अशा प्रकारची आमची सगळ्यांची भावना आहे आणि त्यासाठी येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही सर्व मिळून पाठपुरावा करत राहू.
दरम्यान ही सुनावणी कोण घेतोय यावरही अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. यावर उद्यान अधीक्षकांनी अधिकृत भूमिका स्पष्ट करत सांगितलंय की वरिष्ठ स्तरावर सर्व बाबींचा विचार होईल. सुनावणीतील मुद्दे नोंदवून पुढील निर्णय संबंधित विभागाकडे पाठवले जातील.
बराचसा गोंधळ निर्माण झाला होता वृक्षांबद्दल, वृक्षांच्या संख्येबद्दल, आलेल्या अर्जाबद्दल. तर हा सर्व जो काही संभ्रम होता तो आज नागरिकांना आम्ही दूर केलेला आहे. सर्वांना सर्व माहिती समजावून सांगितलेली आहे. काय काय होणार होतं त्या ठिकाणी, काय काय प्लॅन होते, किती वृक्षांचा अर्ज होता, काय मागणी होती, हे सर्व नागरिकांना समजावून सांगितलं. त्याबद्दलच्या त्यांच्या सर्व हरकती समजून घेतल्या. या सर्व हरकतींचं आता एक नोट तयार करून आम्ही माननीय आयुक्तांना लेणार आहोत आणि त्यानंतर वरिष्ठ स्तरावरून या सर्व बाबींचा विचार करूनच निर्णय घेतला जाईल याची आम्ही हमी देतो. नाही, सर्व बाबींचा विचार केला होता, या बाबतीतही खुलासा आम्ही करणार आहोत. जो अर्ज आहे आमचा याबाबतही आम्ही पूर्ण खुलासा केलेला आहे. सर्व प्लॅन, त्याच्यातली मार्किंग, सर्व खुलासा केलेला आहे. परंतु काही गोंधळ निर्माण झाल्यामुळे प्रश्न उपस्थित झाले होते, त्याचाही खुलासा आम्ही नव्याने पूर्णपणे नागरिकांना करणार आहोत. त्याची सर्व आज आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या नोंदीवरही आम्ही पूर्णपणे उत्तर देणार.
पर्यावरण यासाठी नेमकं काय पुढची भूमिका?
3 दिवसाच्या आत आम्ही प्रयत्न करू की हा सर्व खुलासा आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवू. पर्यायी जागेंचाही उल्लेख सदर टिप्पणीमध्ये करून घेण्यात आलेला आहे. सदर टिप्पणीत ज्याही जेवढ्या जागा, 5 ते 7 जागा ज्या सुचवल्या होत्या, या जागेंबद्दलही वरिष्ठांना कळवण्यात येईल. आम्ही सर्वांच्या भावनांचा आदर करतो, परंतु त्याचे अधिकार जे आहेत सुनावणी घेण्याचे, सुनावणीची नोटीसच जर विभागीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे तर त्याचे अधिकार त्यांच्याकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या समक्षच सुनावणी घेण्यात यावी. तरीही काही असे काही प्रश्न आहेत की ज्यांचे उत्तर पूर्ण नाशिकशी संबंधित त्यांच्या विभागाकडे नसतील, म्हणून माननीय आयुक्तांनी मला सांगितलं होतं की आपणही त्या ठिकाणी रिप्रेझेंट करा महानगरपालिकेच्या वतीने आणि जेही काही शंका असतील लोकांचे ते दूर करण्याचा प्रयत्न करा, म्हणून त्यांच्या मदतीला मी इथे आले.
काही मार्ग
नाही, त्यांच्या भावना ज्या दुखावल्या गेलेल्या आहेत त्यासाठी आम्ही माफी मागतो. असं कुठल्याही प्रकारचं कोणाला दुखवण्याचं महानगरपालिकेचा उद्देश नाही किंवा मंत्री महोदयांचाही उद्देश नाही. जनरल मीटिंग मधल्या डिस्कशन्स असतात, काही प्लॅन तयार होतात शासनाचे आणि त्या प्लॅननुसार काय ऍक्शन घ्यायच्या असतात त्या बाबतीतच माननीय मंत्री महोदयांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ते ते म्हटले म्हणजे त्या हिशोबाने ते झाडं तोडून टाकले जातील असा त्यांचाही उद्देश नव्हता. ते फक्त एक मार्गदर्शन केलेलं आहे की ह्या पद्धतीने काम करावं, अशा चुकीच्या पद्धतीने काम करू नये, हे मंत्री महोदयांकडनं मार्गदर्शन जे मिळालं आहे त्या पद्धतीने काम सुरू आहे.
दरम्यान पर्यावरणप्रेमींनी महापालिकेला साधुग्रामसाठी पर्यायी जागा शोधा अशी मागणी सुद्धा केली आहे. कुंभमेळा मोठा उत्सव असला तरी त्यासाठी 1800 झाडं तोडण्याची आवश्यकता आहे का, याचं उत्तर आता प्रशासनाला द्यावं लागणार आहे. कुंभमेळ्यासारख्या जागतिक कार्यक्रमासाठी नाशिक सज्ज होत असतानाच तपोवनातील हिरव्या पट्ट्यांचं काय भविष्य ठरणार? पर्यावरणप्रेमींच्या हरकती आणि नागरिकांच्या भावनांचा विचार करून प्रशासन आता कोणता मार्ग निवडतंय याकडे आता संपूर्ण नाशिकचं लक्ष लागलंय. लोकमत.कॉमसाठी किरण नाईक, नाशिक.